राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आणि खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मीक कराड याच्यावर पोलिसांकडून मकोका कायद्याअंतर्गतही कारवाई केली आहे. मकोका कधी लावला जातो? कायद्यात काय आहेत तरतुदी ज्यामुळे गुन्हेगार रडकुंडीला येतात? चला जाणून घेऊयात. संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मकोका आणला आणि लागू केला. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थांची तस्करी यांसारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर मोक्का लावला जातो. अटक टोळी प्रमुखाबरोबर त्याचे दहा वर्षांत दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर होणे बंधनकारक आहे. ज्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे गरजेचे आहे. मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत वाढवून मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन मिळत नाही. त्यामुळे गुन्हेगार जास्तीत जास्त काळ तुरुंगात राहतो. अन्य गुन्ह्यात आरोपी अटक किंवा जामिनावर सुटलेले असले तरी मकोकामध्ये स्वतंत्र दोषारोपपत्र दाखल करून त्यांना या संबंधीच्या विशेष न्यायालयापुढे हजर करावे लागते. या गुन्ह्यात आरोपीला तीस दिवसांपर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते. अन्य गुन्ह्यात ही मुदत जास्तीत जास्त पंधरा दिवस असते. मकोका लागू केलेल्या आरोपींना किमान पाच वर्षे कारावास ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते. जर गंभीर आणि दुर्मिळ पद्धतीचा गुन्हा असेल तर फाशीही होऊ शकते. याशिवाय पाच लाख रुपयापर्यंतचा दंड करण्याची तरतूद आहे. या खटल्याची सुनावणी विशेष न्यायालयात होते.